कवठे महांकाळचे सामाजिक कार्यकर्ते महादेव वाघमारे गुरुजी यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व विद्यमान आमदार संजय सावकारे, सामाजिक न्याय व विशेष साई विभागाचे सचिव सुमंत भांगे, आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांच्या शुभ हस्ते शाल, सन्मानचिन्ह, संविधानाची प्रत, पंचवीस हजार रुपयांचा धनादेश देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, क्रीडामंत्री संजय बनसोडे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार किशोर जोरगेवार, लक्ष्मणराव ढोबळे यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यातून सन दोन हजार एकोणीस वीसचा पुरस्कारासाठी महादेव वाघमारे गुरुजी यांची निवड करण्यात आली. शिक्षक म्हणून विद्यार्थ्याप्रती असलेले आस्था, प्रेम, जिव्हाळा यातून अनेक संस्कारित विद्यार्थी घडवले. आज शिक्षणावरची व समाजाप्रती निष्ठा व तपस्या यामुळे विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय असणारे वाघमारे गुरुजी यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, वृक्षारोपण, साक्षरता अभियान, स्वच्छ सर्वेक्षण, जनगणना याचबरोबर शिव, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ, लज्जी वस्ताद, जिजाऊ, सावित्रीबाई फुले, माता रमाई, भीमाई, अहिल्यादेवी यांच्या विचारांचा वारसा जपण्याचे काम समाजामध्ये जनजागृती करून केलं. समाजातील तळागाळातील लोकांना दवाखाना, लग्नकार्य, शेती, शिक्षण, रोजगार यामध्ये लागेल ती मदत करून अनेक संसार फुलवण्याचे काम तन, मन व धन अर्पण करून गुरुजींनी केले. याची दखल घेत त्यांचा योग्य तो सन्मान शासनाच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी पुरस्कार घेताना त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नी कवठे महांकाळ नगरीच्या एकमेव महिला माजी सरपंच सौ बबुताई वाघमारे, मुलगा प्राध्यापक अमोलकुमार वाघमारे, सून सुप्रिया वाघमारे उपस्थित होत्या. संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या तीनशे व्यक्ती व शंभर संस्था यांना शासनाच्या वतीने पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. International Centre for Performing Arts या नरिमन पॉईंटमधील डॉक्टर जमशेदजी भाभा सभागृहामध्ये हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात जवळपास पाच हजार लोक राज्यातून उपस्थित होते.